मविआचं जागा वाटप जाहीर झालं असलं तरी आता काँग्रेसचे काही नेते मात्र नाराज दिसत आहेत. आता लढायचं जनतेच्या कोर्टात असं विशाल पाटलांच्या कार्यकर्त्यांनी स्टेटस ठेवलेलं आहे. आमचं काय चुकलं अशा आशयाचं स्टेटस ठेवण्यात आलंय. सांगलीची जागा ठाकरेंच्या शिवसेनेकडेच असणार आहे. पत्रकार परिषदेनंतर सांगलीतील काँग्रेस नेते हे not reachable आहेत. सांगलीमधून काँग्रेससाठी आता विशाल पाटील हे खरं तर आग्रही होते, मात्र सांगलीची जागा ही ठाकरेंच्या शिवसेनेलाच असणार असल्यानं आता विशाल ठाकरेंचे कार्यकर्ते नाराज झालेत. याबाबत अधिक बोलण्यासाठी आमचे प्रतिनिधी शेखर पाटील आपल्यासोबत जोडले गेले. शेखर, एकीकडे मविआनं जागा वाटपाचा फॉर्म्युला जाहीर केला, मात्र सांगलीची जागा ही ठाकरेंच्या शिवसेनेला गेली आणि आता काँग्रेसचे नेते मात्र नाराज झालेत. काँग्रेसचे नेते सांगलीतले आता not reachable आहेत.
अगदी बरोबर आहे. सांगलीमधले खरं तर गेल्या अनेक दिवसांपासून विशाल पाटील यांनी जी आहे ती या ठिकाणी तयारी केली होती आणि त्या तयारीनंतर खरं तर त्यांना उमेदवारी मिळण्यासंदर्भात विश्वजित कदम यांनी दिल्लीपर्यंत जाऊन खरं तर प्रयत्न केले होते, मात्र ते प्रयत्न असफल ठरलेले आहेत. खरं तर या महाविकास आघाडीकडून चंद्रहार पाटील यांच्याच नावावरती शिक्कामोर्तब करण्यात आलेला आहे. काही वेळापूर्वी त्यांची एक बैठक देखील महाविकास आघाडीची झाली आणि त्यानंतर पत्रकार परिषद झाली. या ठिकाणी त्यांचं नाव जे आहे ते पुढे आलं. मात्र त्यानंतर सांगलीमधले एक विशाल पाटील यांचे समर्थक जे आहेत ते नाराज झाल्याचं पाहायला मिळते, कारण गेल्या अनेक दिवसांपासून त्यांच्याकडून सातत्यानं प्रयत्न जे आहेत ते त्यांनाच उमेदवारी मिळेल या संदर्भात होते, मात्र ती मिळाली नसल्यामुळे हे सगळे कार्यकर्ते आक्रमक झाल्याचं पाहायला मिळते. पुन्हा एकदा आपण लढायला पाहिजे आणि आमचं नेमकं काय चुकलं अशा पद्धतीचे स्टेटस देखील त्यांनी व्हायरल केलेले आहेत. सगळ्यात पहिला काँग्रेसच्या सगळ्या कार्यकर्त्यांकडून आणि विशाल पाटील यांच्या समर्थकांकडून प्रतिक्रिया जाणून घेऊया. काय नेमकी भावना आहे, कारण गेल्या अनेक दिवसांपासून तुम्ही प्रयत्न केले होते, तयारी देखील केली होती, मात्र चंद्रहार पाटलांनाच त्या ठिकाणी उमेदवारी.
हे सगळं अनपेक्षित आहे ना, हे सगळं अनपेक्षित आहे, न घडणारी गोष्ट आहे. काल संध्याकाळपर्यंत अशी पूर्ण माहिती होती की विशालला तिकीट मिळणार, ह्यात काय अडचण नाही, परंतु आता का आणि असं कसं घडलं हे याच्या बाबतीत आमच्यासारखा सर्वसामान्य कार्यकर्ता अगदी चक्रावून गेला आहे. हे अतिशय या श्रेष्ठींची खूप मोठी चूक आहे. दादा घराला संपवायचा हा त्या काही मंडळींचा जो प्रयत्न आहे त्या प्रयत्नाचा हा एक भाग आहे असं म्हटलं तर काही वावगं ठरणार नाही.
काय नेमकी आता भूमिका असणार, कारण तुमचा एक स्टेटस देखील आता व्हायरल होताना पाहायला मिळते, आमचं काय नेमकं चुकलं?
कालपर्यंत आम्हाला काँग्रेसला तिकीट देतो म्हणून सांगितलेलं, पण ऐनवेळी शिवसेनेला ज्या वसंतदादांनी मदत केली त्या शिवसेनेनं आयात केलेला उमेदवार आणून त्यांना आघाडीमार्फत तिकीट दिलं. ही जी नाराजी आम्ही कुठेतरी दाखवून देणार आहे. आम्ही काहीतरी करणार आहे, पण आमच्या वरिष्ठ नेत्यांनी आम्हाला आदेश अजून दिलेला नाही. आम्ही आदेशाची वाट पाहतोय.
तुम्ही काय नेमकं आता त्या ठिकाणी भावना असणार आहे, कारण सातत्यानं प्रयत्न केले गेले होते, दिल्लीपर्यंत सगळे प्रयत्न केले, मात्र शेवटी चंद्रहार पाटलांच्याच गळ्यामध्ये ही माळ पडलेली आहे. आपण तयारी मात्र
शिवसेनेचा एकही ग्रामपंचायत सदस्य किंवा एकही जिल्हा परिषद अथवा कोणत्याही पदावर नसणारा हा पक्ष शिवसेना इथं इतपत असतानाही महाविकास आघाडीने किंवा ठाकरे गटाने आम्हाला शिवसेनेला जागा पाहिजे, ह्याच्या मागं काहीतरी राजकारण दडलेलं आहे. ज्या लोकांना सातत्यानं वाटत असतं की काही व्हायरल पोस्ट होत असतात की वेळ आल्यावर आम्ही कार्यक्रम करतो, वेळ आल्यावर कार्यक्रम करतो, नक्कीच, पण एक वेळ अशी येईल की ज्या लोकांना वेळ आल्यावर कार्यक्रम करायची सवय आहे त्या लोकांचा लोक वेळ आणून कार्यक्रम करतील, हे नक्कीच वेळ त्यांच्यावर येईल आणि ज्यांनी केलेला आहे त्यांना नक्कीच ह्याची फळं त्यांना भोगायला मिळतील.
काय नेमकं अपक्ष लढाईची आता तयारी कार्यकर्त्यांनी या ठिकाणी सांगितलेली आहे का बोलून, कारण काही तासांपासून त्यांचा संपर्क देखील होत नाही. नेमकं आता कार्यकर्त्यांची भूमिका काय असणार आहे आणि विशाल पाटलांची काय?
सध्या सांगली जिल्ह्यामध्ये, सांगली लोकसभा क्षेत्रामध्ये सगळ्यांच्या चेहऱ्यावर नाराजीचा सूर आहे. आज 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त गुढीपाडव्याच्या शुभेच्छा सगळ्यांना द्यायचा दिवस, सकाळपासून आनंदाचा दिवस. पण 11:30 वाजता जे महाविकास आघाडीची लाईव्ह परिषद दाळी झाली, सांगलीकरांना वाटलं होतं की आपल्याला आशा पल्लवित होतील, परंतु या सांगली जिल्ह्याला आज एक काळा दिवस म्हणून, काँग्रेस पक्षाला काळा दिवस म्हणून आज सर्व युवक आणि मतदार क्षेत्रातील सर्व महिला, युवक, युवती, वृद्ध लोक यांना सगळ्यांच्या चेहऱ्यावर जे एक नाराजीचा सूर आहे, त्या नाराजीच्या सूर निश्चितच आमचे सर्व काँग्रेसचे नेते, वरिष्ठ नेते, जिल्ह्याचे नेते याच्यानंतर सर्वांची लोकभावनेचा आदर करून पुढील दिशा नक्कीच ठरवतील अशी अपेक्षा आहे.
नक्कीच पुढील दिशा ठरवतील, मात्र आता तयारी जी आहे ती करण्यात आली होती. आपलं स्टेटस देखील व्हायरल झालेलं आहे, ज्यामध्ये स्पष्टपणे म्हटलेलं आहे आपलं ठरलेलं आहे आणि लढायचं आहे आणि जिंकायचं.
आता मी एकच सांगतो, मै होण्याची डरकाळी परत एकदा सांगलीत ऐकायला मिळणार.
का सर्वप्रथम सांगायचं झालं तर हा जो निर्णय झाला महाविकास आघाडीने घेतलेला जो निर्णय आहे की पहिल्यांदा नोंदणी जे उमेदवारी दिली ती चुकीची दिलेली आहे. विशाल पाटील हे सांगली जिल्हा लोकसभा मतदारसंघामध्ये विनर सीट असे आणि विनर सीट असताना सुद्धा अशा पद्धतीचा निर्णय चुकीचा घेतला आहे. आज आम्हाला असं वाटतंय की लवकरात लवकर विशाल पाटील यांनी सामुदायिक मीटिंग घेऊन एक सामुदायिक चर्चा करून योग्य तो निर्णय घ्यावा. पण ह्यासाठी सर्व कार्यकर्ते निवडणूक लढवण्याच्या दृष्टिकोनातून लढायला मानसिकता आहे, पण हा झालेला निर्णय हा अतिशय चुकीचा झालेला आहे.
तर आपण बघितलं तर प्राची, सांगलीतील ही सगळे विशाल पाटील यांचे कार्यकर्ते आहेत, ते मात्र आज नाराज झाल्याचं पाहायला मिळतं. एकीकडे गुढीपाडवा आहे, आज आम्हाला आनंदाची बातमी येईल असं वाटलं होतं, अपेक्षित होतं, मात्र आम्हाला गोड बातमी आलेली नाही. त्यामुळं नक्कीच विशालदादा पाटील जो निर्णय घेतील त्यांच्या पाठीशी आम्ही ठामपणे राहणार असल्याची भूमिका मांडलेली आहे. शिवाय हे सगळेच कार्यकर्ते नाराज असल्याचं पाहायला मिळते. त्यामुळं विशाल पाटील यांचा संपर्क झाल्यानंतर त्यांची प्रतिक्रिया नेमकी या संदर्भात काय येते, त्यांनी ही निवडणूक लढवण्यावरती ठाम अजूनही आहेत का? कारण एकीकडे महाविकास आघाडीकडून अधिकृतपणे चंद्रहार पाटील यांच्या नावाची घोषणा आज झालेली आहे पत्रकार परिषदेच्या माध्यमातून. त्यामुळं नक्कीच या जागेसंदर्भात पुढचा निर्णय विशाल पाटील काय घेणार, विश्वजित कदम यांची देखील भूमिका महत्त्वाची असणार आहे, कारण त्यांनी सातत्यानं दिल्लीपर्यंत जाऊन या संदर्भात प्रयत्न केले होते, मात्र त्यांच्याकडून या संदर्भातली नेमकी भूमिका आता काय येणार हे देखील पाहणं गरजेचं असणार आहे.
नक्कीच शेखर, तर आपण कार्यकर्त्यांची भावना ऐकली आणि त्यानंतर तर विशाल पाटील नेमकी काय भूमिका घेणार हे बघावं लागेल.
प्राची.
धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.